जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण जात आहोत पेडगावचा धर्मवीरगड पाहण्यासाठी. आता तुम्ही पाहू शकता की आम्ही धर्मवीरगडाच्या इथे पोहोचलेलो आहोत. तर आता आपण धर्मवीरगडाला निघण्यास सुरुवात केलेली आहे. धर्मवीरगड हा भुईकोट किल्ला आहे. म्हणजे ह्या गडाला 12 वेशी आहेत. इथे आम्ही संवर्धन करण्यासाठी आलेलो आहोत. तर ही पेडगावमधला हा धर्मवीरगड खरंच इथे खूप मोठा इतिहास आहे, हे इथे आल्यानंतरच समजले. आता इथून आपण शौर्यस्तंभच्या परिसर लागतो. तर इथून आता आपण पाहू शकतो आतमध्ये गेल्यावरती की शौर्यस्तंभ आहे. मुकर्रब खानाने संगमेश्वर येथे म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना कैद केले होते आणि तिथून मग महाराजांना या धर्मवीर गडावरती आणलं गेलं. धर्मवीर संभाजी महाराजांना आणि कवी कलश यांना घेऊन ते ह्या धर्मवीर गडावरती आणलं होतं. साखळदंडांनी त्यांना बांधले होते आणि इथेच त्यांना ठेवलं होतं. त्यावेळेस संभाजी महाराजांना पकडलेलं पाहून औरंगजेब त्याच्या खुदाचे आभार मानण्यासाठी म्हणून नमाज करू लागला आणि ते दृश्य पाहून संभाजीराजे कवी कलशांना विचारतात, काय काव्य सुचतंय का? तेव्हा याच जागेवरती त्यांनी संभाजीराजांवरती काही काव्य रचले. तर ते काव्य हेच: यावन रावण की सभा शंभू बद्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेलो रणरंग, जो रवी ससी लखतही खद्योत होत बदरंग, त्यो तुव तेज निहार के तख्त तजो औरंग. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की रावणाच्या सभेत जशा प्रकारे हनुमानाला बांधून आणले जाते, त्याचप्रकारे संभाजी महाराजांना औरंग्यापुढे उपस्थित केलं आहे. हनुमानाच्या अंगाला जसं सिंदूर शोभून दिसतो, तशाच प्रकारे घनघोर युद्ध करून रक्ताने माखलेले आपल्या राजांचे अंग आहे. राजे, हे तुम्हाला शोभून दिसते आहे. राजे, तुमचे तेज पाहून बघा, औरंगजेब स्वतःचे सिंहासन त्यागून तुमच्यापुढे येऊन गुडघे टेकून बसलाय. हे तुम्हाला शोभून दिसते आहे. संभाजी महाराजांना पकडल्यानंतरनं औरंग्याने संभाजी महाराजांवरती 3 अटी घातल्या होत्या. त्या म्हणजे स्वराज्य हवाली करा, स्वराज्याचा खजिना आमच्या हवाली करा आणि तिसरं म्हणजे धर्म परिवर्तन करा. परंतु महाराजांना यातील एकही अट मान्य नव्हती. म्हणून त्या कारणामुळं औरंगजेबाचा जास्तच जळफळाट होऊ लागला आणि याच ठिकाणी औरंग्याने महाराजांचे डोळे व जीभ काढण्याची शिक्षा सुनावली होती. आणि याच ठिकाणी त्यामुळे संभाजी महाराज आणि कवी कलश यांची डोळे व जीभ काढण्यात आली. अशाच प्रकारे त्यांनी महाराजांना व कवी कलशांना कोठडीत ठेवून एक एक अत्याचार त्यांच्यावरती करू लागले. आत्ता तुम्ही पाहत आहात तो हमामखाना आहे. म्हणजे याच ठिकाणी औरंगजेब बसायचा, म्हणजे त्याची ही जागा वगैरे होती की त्यांनी म्हणजे इथे राहण्यासाठी पूर्ण ही ती हमामखाना वगैरे आहे. आणि मगाशी तुम्ही जे पाहिलं होतं तिथेच महाराजांना पकडण्यात आलं होतं, ते ठिकाण होतं. आणि इथे पूर्ण म्हणजे औरंगजेबाचं म्हणजे जिथे बसायचं वगैरे हे पूर्ण हे ठिकाण होतं. आणि हे असं 2 मजली होतं, बट आता नाही आहे ते, म्हणजे पडलं आहे. हे सर्व बांधकाम म्हणजे जे हमामखान्याचं आहे ते मुघलांनी केलेलं आहे. आणि या बांधकामांच्या आतमध्ये देखील असे दगडी वगैरे आहेत जे म्हणजे आपल्या मावळ्यांनी म्हणजे किल्ले वगैरे बांधण्यासाठी वापरले होते, मंदिरासाठी वापरले होते. तर ते मंदिरं तोडून या बांधकामामध्ये ती दगडं वापरण्यात आलेली आहेत. म्हणजे या वास्तूवरनं आपल्याला कळतं की आपल्यावरती किती अत्याचार करायची ती लोकं. ह्या वास्तूच्या आत त्या मंदिराची तोडलेली दगडं लावणे, पायऱ्यांपाशी वगैरे आपल्या देवांची जी चिन्ह असायची त्यांचा पायदान म्हणून वापर करायची. एवढे आपल्या हालाहाल करायचे, एवढे आपल्यावरती अत्याचार त्यांनी केले होते. ही सर्व वास्तू आपल्याला ही सांगते की आपल्यावरती कसं काय अत्याचार केला होता, काय केलं होतं. संभाजी महाराजांनी किती कसे वाईट दिवस तिथे काढले होते. संभाजी महाराजांनी आपल्या धर्मरक्षणासाठी एवढे अत्याचार सहन केले, पण ते औरंगजेबाला कधी पुढे नमले नाही. महाराजांनी आपल्यासाठी इतका संघर्ष केला आणि आत्ताच्या पिढीला या संघर्षाची जाणीव नाही. त्यांना महाराज कोण होते हे पण माहिती नाही, त्यांना इतिहास काय होता हेही माहिती नाही. आजकाल फक्त गडकिल्ले हे फक्त फिरण्यासाठीचं ठिकाण राहिले आहेत. येतात, ही अशी नावं कोरतात, इथे कचरा कर, तिथे कचरा कर, फक्त एवढ्यासाठीच गडकिल्ले त्यांना भेटतात. यायचं पिकनिक स्पॉट आहे, यायचं, फिरायचं, खायचं, प्यायचं, कचरा करून जायचं. पण कधी संवर्धन करायची नाही, कधी मोहीम करायची नाही.
आणि महाराजांचा इतिहास तर कधी लक्षात ठेवायचा नाही, जागृत ठेवायचा नाही, याबद्दल तर त्यांना काहीच वाटत नाही. काय म्हणायचं आत्ताच्या पिढीला? म्हणजे इतकं शिक्षण करून, इतकं मोठं होऊन काय फायदा आहे जर त्यांना आपल्या महाराजांच्या इतिहासाची जाणीवच नाही आहे. तर हा जो सर्व भाग आपण जो पाहत आहोत हा सर्व हमामखान्याचा भाग आहे. हा सर्व हमामखान्याचाच परिसर आहे.